माझ्या खासदारकीच्या कालावधीचे मोजमाप करू नका, खासदार धैर्यशील पाटील यांचा शेकाप नेते जयंत पाटील यांच्यावर हल्लाबोल. कपाळावर आठ्या पडणाऱ्या काकांनी माझ्या खासदारकीच्या कालावधीचे मोजमाप करू नये असा टोला लगावत खासदार धैर्यशील पाटील यांनी शेकापचे नेते जयंत पाटील यांच्यावर जोरदार शाब्दिक हल्ला करत प्रत्युत्तर दिले. पेणच्या कृतज्ञता सोहळा कार्यक्रमात राजकीय चिमटे आणि कोपरखळ्यांनी रंगत आणली होती. माझ्याबाबत ते म्हणतात, यातील सहा महिने आचारसंहितेत जातील तर सहा महिने संसद भवन सभागृहातील कामकाज समजायला लागतील. उरलेल्या पाच महिन्यात काय काम होईल असे ते काळजीने बोलतात. काका, आता माझी काळजी करण्याचे कारण नाही, कारण दुसऱ्या काकांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मला या पदावर नेण्यासाठी जीवापाड प्रयत्न केले. माझी काळजी घेतल्याबद्दल तुमचे आभार, अशी कोपरखळी मारत खासदार धैर्यशील पाटील यांनी शेकापचे माजी आमदार जयंत पाटील यांचे नाव न घेता टीका केली.
त्यांना काय झालंय, मग हा सहा महिन्यामध्ये मुळात ते सतराचा आकडा धरताय तो चुकीचा धरताय. ते म्हणतात सहा महिने याला शिकायला जातील आणि सहा महिने आचारसंहितेत जातील, मग हा बिचारा करील काय? तर मी त्यांना शब्द देतो, मला सहा महिने नाही, दोन महिने नाही, माझ्यावर जो विश्वास भारतीय जनता पक्षाने टाकलाय ना, त्या विश्वासाच्या बळावर मी असं काम करीन काका, मी असं काम करीन की दोन वर्षांनी भाई काका तुम्ही असं बोलाल का मी धैर्यशीलला भाजपमध्ये पाठवला.
पेणमध्ये कृतज्ञता सोहळ्यात रवींद्र चव्हाण यांचा गणेशमूर्ती भेट देऊन भव्य सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर विनय नातू, आमदार रवींद्र पाटील, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हा समन्वयक सतीश धारप, कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड, गिरीश तुळपुळे, प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.